नमस्कार, मी गौरी सबनीस. रायगड टाइम्सच्या वेब बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कुरुळ येथील तरुणावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यातील एक संशयित ताब्यात. अलिबाग तालुक्यातील कुरुळ येथील टेकडीवर एका तरुणावर एक ऑगस्ट रोजी प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. अभिषेक गोविंदसिंग राजपूत, वय वर्ष अठरा असं नाव हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचं आहे. या हल्ल्याप्रकरणी अलिबाग पोलिसांनी एका संशयित आरोपीस ताब्यात घेतलं असून प्राणघातक हल्ल्यामागचं नक्की कारण शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. अलिबाग तालुक्यातील कुरुळ गावातील टेकडीवर एक ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कॉलेजमधून अभिषेक कोणा अज्ञात व्यक्तीबरोबर गेला होता. त्यावेळी त्याच्यावर या अज्ञात व्यक्तींनी दगडानं आणि धारदार शस्त्रानं वार केले. या हल्ल्यात अभिषेक गंभीर जखमी झालाय. अभिषेक याच्या तोंडावर, डोक्यावर, हातावर तसंच छातीवर अज्ञात हल्लेखोरांनी वार केलेत. अभिषेक हा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्यानंतर त्याला कुरुळ ग्रामस्थांनी रुग्णवाहिकेतून जिल्हा रुग्णालय इथे दाखल केलं. त्याच्यावर प्राथमिक उपचार रुग्णालयात केल्यानंतर पुढील तपासासाठी डॉक्टरांनी त्याला मुंबई येथे हलवण्यास सांगितलंय. अभिषेकची तब्येत अजूनही नाजूक आहे. अलिबाग पोलिसांनी या हत्याप्रकरणी त्वरित तपास सुरू केलाय. या प्राणघातक हल्ल्याचं कारण नक्की काय आहे हे अद्याप पोलिसांकडून कळलं नसलं तरी पोलिसांनी संशयित म्हणून एकास ताब्यात घेतलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. संशयित आरोपीकडून अभिषेकवरील हल्ल्याची माहिती पोलीस घेत असून लवकरच या हल्ल्यामागचं कारण समोर येईल. हा हल्ला नक्की प्रेम प्रकरणातून झालाय की अन्य कौटुंबिक कारणातून झालाय हे पोलीस तपासात बाहेर येईल. तर पोलिसांनी कॉलेजमधील सीसीटीव्ही फुटेजही ताब्यात घेतलं असून यावरून प्राणघातक हल्ला करणाऱ्यापर्यंत पोहोचण्यास त्यांना मदत मिळणार आहे.